या कृष्णाकाठच्या कर्मवीरासाठी आपल्याशी बोलतात कृष्णाकाठचे कर्मवीर सन्माननीय कांतीलाल तात्या पाटील.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी प्रचारसभा आयोजित केली आणि या सभेला संबोधित करण्यासाठी उपस्थित असलेले या राज्याचे माजी सहकार आणि पणन मंत्री आदरणीय बाळासाहेब पाटील, या जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचे खासदार आणि जिल्हा बँकेचे चेअरमन सन्माननीय नितीन काका पाटील, या सभेला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे परिचित आणि या विभागाचं तरुण नेतृत्व आणि रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष सुनीलरावजी माने, कोरेगाव संघाचे चेअरमन शहाजी अण्णा, संभाजी तात्या आणि या विभागातून आलेले सर्व जबाबदार कार्यकर्ते, माता भगिनी, तरुण मित्र आणि बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आपण प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहोत. मी प्रथमतः तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक आणि अंतःकरणपूर्वक सर्वांचं स्वागत करतो. गेल्या अठ्ठावीस तारखेला एक दुःखद घटना घडली. त्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि एक महाराष्ट्राचं एक बुलंदी आवाज, मराठी माणसाचा बुलंदी आवाज आणि ज्यांनी आपली सेवा या राज्यासाठी दिली ते तडफदार तरुण तुम्हाला सांगतो अजितदादा पवारांचं दुःखद असं विमान अपघातात निधन झालं. संपूर्ण महाराष्ट्र या दुःखात होरपळला. त्या महाराष्ट्राला जाणणारा एकमेव नेता कोण असेल, महाराष्ट्रातील पस्तीस जिल्ह्यात गावोगावी जाणारा, तालुक्यात प्रत्येक संपर्क असणारा, कार्यकर्ते असणारा एक फार मोठं नेतृत्व तुम्हाला सांगतो या महाराष्ट्रानं हरवलं. अतिशय मोठं दुःख तुम्हाला सांगतो सामान्य मराठी माणसाला, सगळ्या बहु बहुजन समाजाला तुम्हाला सांगतो दुःख झालं. प्रचाराच्या निमित्तानं ते बारामतीला येत होते, जिल्हा परिषदेच्या निमित्तानंच प्रचार सभा त्यांच्या त्या ठिकाणी होत्या आणि अशा पद्धतीनं तुम्हाला सांगतो हा महाराष्ट्र शोकसागरात बुडाला.
आणि माझी विनंती आहे की आपण उद्याच्या जिल्हा सात तारखेच्या होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीला आपण सामोरे जातोय. गेली पंधरा वर्ष झाले या विभागाचं नेतृत्व आमदार बाळासाहेब पाटलांनी केलं. या मतदारसंघाचं चेहरामोहरा संपूर्ण बदलला. कोट्यावधी रुपयाची कामं तुम्हाला सांगतो या ठिकाणी झाली. या गावाला तर इतकं की स्वरूप आणलं की एक वेगळं गाव तुम्हाला सांगतो या विभागातलं आमच्या चार वाड्यांनी गाव तुम्हाला सांगतोय. कुठली गोष्ट राहिली आणि कुठली गोष्ट बाळासाहेबांनी दिली नाही आम्हाला असं कधी झालंच नाही. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो भरपूर सहकार्य केलं. खऱ्या अर्थानं हा भाग आमचा जर प्रगतीपथावर आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम जर झाला असेल तो सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामुळे झाला. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निर्मिती झाली. कृष्णा काठ आहे, संपूर्ण पाणी धोमचं कण्हेरचं पाणी आलं, ऊस पिकायला लागला, ऊसाचे पैसे चांगले व्हायला लागले आणि ते गणिताचं काम सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो आमदार बाळासाहेब पाटलांनी केलं. म्हणून आज हे संपूर्ण कुटुंब तुम्हाला सांगतो आमचा सर्व शेतकरी वर्ग अतिशय चांगल्या सुस्थितीत आहे, चांगल्या आर्थिक मान उंचावलेलं आहे. अनेकांची मुलं शिकली, अनेकांची मुलं डॉक्टर झाली, I I P S झाली, I C S झाली. ही प्रगती कशामुळे झाली तर बाळासाहेब पाटलांनी जो कारखाना उभा केला त्या कारखान्यामुळे तुम्हाला सांगतो ही तुमची आमची आजची प्रगती दिसते. आणि अशा परिस्थितीत तुम्हाला सांगतो आज आपण या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जातोय. दुर्दैवानं तुम्हाला सांगतो विधानसभेत आपल्याला अपयश आलं, इतकं काम करून सुद्धा आलं. ठीक आहे, आम्ही समजून गेलो, आम्ही तो पराजय पचवला. आणि अशा पद्धतीनं आज या निवडणुकीला सामोरे जात असताना आपल्या जिल्हा बँकेचे चेअरमन आणि खासदार नितीन काका पाटील हे लक्ष्मण कैलासवासी लक्ष्मण पाटलाचे चिरंजीव आहेत. तात्यांनी सुद्धा या मतदारसंघात आणि या जिल्ह्यात अतिशय मोठं काम केलं आणि खऱ्या अर्थानं माणसं बांधण्याचं, माणसं जुळवण्याचं आणि माणसं एकत्र करण्याचं काम तात्यांनी केलं. तीच परंपरा मकरंद पाटील असतील, काका असतील, त्यांचं सर्व कुटुंब तुम्हाला सांगतो आज या ठिकाणी करतंय. कधी जा, कुठल्याही वेळेला जा, फोन केला तरी काका तिथं हजर असतात, मकरंद पाटील आबा असतात. आणि तुम्ही चिंता करू नका. या स्टेजवरनं तुम्हाला सांगतो इथं झालं आमदारांचं भाषण, सातशे कोटी रुपये म्हणले मी आणले. आता कुठं आणले कुठं काय आम्हाला हेच काय कळलं नाही. आम्ही जी भूमिपूजन केली त्यांचेच नारळ, आम-, आमचेच नारळ त्यांनी पुन्हा फोडले. असला प्रकार तुम्हाला सांगतो या ठिकाणचा. आणि म्हणले इथं कांता पाटलाची फार मोठी दहशत आहे. मित्र, मी अजूनही सांगतो, मी प्रामाणिकपणे सांगतो, तुम्हाला सांगतो की या गावाची दहशत तुम्हाला सांगतो या विभागाची काय मंडळींची होती, काय घराण्यांची होती, ती संपवण्याचं काम तुम्हाला सांगतो मी सातत्यानं आज पन्नास वर्ष झाले या ठिकाणी केलं.
सामान्य माणसाला न्याय द्यायचं काम केलेलं आहे. कधी मी कुणाला आई बाबांना शिवी दिली नाही का, कधी कुणाला दमदाटी दिली नाही का, कधी कुणाला वेडवाकडं बोललं नाही. ही माझी घराण्याची, माझ्या पाटील घराण्याची परंपरा आहे. आणि असं असताना तुम्ही फक्त आरोप करताय ही माणसं प्रेमानं जिंकलेली आहेत, कामानं जिंकलेली आहेत, आयुष्यभर वेळ वेचलाय. मी कधी म्हटलं नाही ग्रॅज्युएशन झालो, आज रिटायर झालो असतो, आज पाच पन्नास हजार रुपये पेन्शन घेऊन मी माझ्या घरी बसलो असतो, माझी बायकाबरोबर सुखी राहिली असती. दुर्दैवानं ते सुद्धा मला लाभलं नाही, माझा चिरंजीव गेला. अतिशय अडचणीत तुम्हाला सांगतो असताना तुम्हाला सांगतो या मंडळींनी आज संभाजी तात्यांनी सांगितलं, या सगळ्या मंडळींनी माझा विचार केला की तात्या तुम्ही यावेळेला जिल्हा परिषदेचं इलेक्शन लढवलं पाहिजे. काका तर अनेक वेळा आले, शेवटी आपले बाळासाहेब पाटील मला म्हणले तात्या मग मला मग उमेदवार सांगा कोण आहे तुमचा, मला उमेदवार भागातला सुचवा, तुम्ही जर उमेदवारी स्वीकारणार नसाल तर. या सगळ्यांच्या मंडळीच्या आग्रहास्तव तुम्हाला सांगतो, माझी इच्छा नसताना माझी प्रकृती अतिशय त्रासदायक आहे, अतिशय खराब आहे आणि अशा वयात मी आज हे इलेक्शनला सामोरे जातोय. तुमच्या सर्वांच्या प्रेमानं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने हे इलेक्शन तुम्हाला सांगतो पुढं आपण सामोरे जातोय. मी एकच तुम्हाला वचन देतो की आम्ही आता नवरा बायकोच आहे, अगदी फकीर आहोत. आमच्या हातपाय चालले तर आमच्या शरीरात रक्त आहे तोपर्यंत या समाजाची सेवा करण्याचं व्रत तुम्हाला सांगतो आम्ही घेतलेलं आहे आणि शेवटपर्यंत ते तुमची सेवाच करणार आहे. कधी या कधी सांगा, काय निकाल कसाही लागू देत, पण माझी सेवा, आमच्या मंडळीची सेवा ही तुमच्यासाठी निश्चितपणे असेल. या गटातून वाठार जिल्हा परिषद गटातून माझ्या मंडळीला जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली. वाठार गणातून तुम्हाला सांगतो पंचायत समिती आमच्या निकिता गिरी एक चांगली चांगलं व्यक्तिमत्व, चांग चांगली महिला तुम्हाला सांगतो या ठिकाणी पंचायत समितीला उमेदवारी मिळालेली आहे. आर्मी गटातून तुम्हाला सांगतो एक तरुण तडफदार, एक चांगला शेतकरी, होतकरू शेतकरी, प्रगतील शेतकरी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जाते ते आमच्या रवींद्र आप्पा पवार यांना उमेदवारी दिली आहे. तुम्हाला दोन मतं द्यायचे, एक जिल्हा परिषदला मत द्यायचा, एक पंचायत समितीला मत द्यायचा. दोन्ही मतं देताना घड्याळाचं चित्र बघायचं, घड्याळाच्या चित्राच्या समोरचं बटन दाबायचं, पुन्हा दुसरं घड्याळ बघायचं, घड्याळाच्या चित्रासमोरचं बटन दाबायचं. अशा पद्धतीनं दोन मतं द्यायचा अधिकार तुम्हाला आहे आणि तो तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं सात तारखेला करावा. मी आता जास्त काय बोलत नाही, भरपूर बोलायसारखं आहे की ज्यांनी कधी काय केलं नाही त्यांनी इथं आमची मा आमची मापं काढू नयेत. हे झाल्यानंतर जरूर तुम्हाला सांगतो अनेक मंडळी आज कुजबसती, त्याचा सातबारा माझ्याकडं आज सगळ्यांचे सातबारा आहेत. माझ्या आयुष्यात मी माझा असला तर कुठं काढा, पण तुमच्या सगळ्यांचे सातबारा माझ्याकडे आहेत, मी अजूनही शांत आहे. मेहरबानगी करून तुम्ही आमच्या कुठे वेडवाकडं कुठं अपशब्द बोलू नका आणि पुन्हा एकदा या तिन्ही उमेदवाराला उच्चांकी मतांना निवडून द्यावा अशी विनंती करतो आणि माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.